सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग तेहतीस. अभंग क्रमांक एकशे तेहत्तीस. आणिकांच्या कापिती माना. निष्ठुर पार नाही एक, करीती बेटे उसणवारी. यमपुरी भोगाव्या ध्रुव, सेंदराचे दैवत केले. नवस बोले तयासी दोन, तुका म्हणे नाचती पोरे. खोडिता येरे अंग दुखे तीन. अर्थ, जगात काही लोक आपल्या फायद्यासाठी इतर लोकांच्या माना कापतात. त्यांच्या निष्ठुरणाला सीमा नसते. त्यांच्या या पापकृत्याने ते यमपुरीची उसनवारी करतात. दगडाच्या देवाला शेंदूर फासून त्याला नवससायास करतात. तुकाराम महाराज म्हणतात, दुसऱ्याला त्रास देणारी पोरे रात्री अंग दुखते म्हणून रडतात. त्याचप्रमाणे स्वतःच्या फायद्यासाठी इतरांना दुःखी करणारे लोक शेवटी दुःखच भोगतात.